नमस्कार मित्रांनो, मी संतोष इंगळे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेतील सुधारणा करण्याबाबत दिनांक 3 जुलै 2024 नुसार एक नवीन GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्या GRमध्ये काय काय बदल झालेला आहे ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. काय काय बदल झालेला आहे या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. योजनेचे लाभार्थी आणि पात्रता आणि अपात्रता व आवश्यक काय काय कागदपत्रे लागणार आहेत ते आपण पाहणार आहोत. यामध्ये 28/6/2024 रोजीच्या परिच्छेद क्रमांक 1मधील नमूद निकषानुसार काही बदल करण्यात आलेले आहेत, जे की जसे की महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वर्षे वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला ही अशी पहिलीची जुनी अट होती. त्यामध्ये बदल करून महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, म्हणजेच इथे वयाची अट 60 वरून 21 ते 60 वरून 21 ते 65 अशी करण्यात आलेली आहे. आणि त्यामध्ये एक अविवाहित महिलेलासुद्धा इथे एक चान्स देण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला असा बदल करण्यात आलेला आहे. म्हणजेच योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता किमान वयाची 21 वर्ष व कमाल वयाची अट 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत अशी होती. त्यामध्ये बदल करून किमान वयाची अट 21 वर्ष ते कमाल वयाची अट 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत, म्हणजेच 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे 3 जुलैच्या GRनुसार त्यामध्ये बदल करून. आणि त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून विभाग, उपक्रम किंवा मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, तथापि 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. म्हणजेच ह्या अगोदर 2.5 लाख उत्पन्न असणाऱ्यांना अपात्र ठरवण्यात आले होते. आता त्यामध्ये बदल करून 2.5 लाख उत्पन्नाची जी मर्यादा होती ती आता शिथिल करण्यात आलेली आहे.
आणि समजा अपात्रता काय आहे, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500पेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर मग त्यामध्ये बदल करून सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर, म्हणजे ह्या अगोदर 1500पेक्षा जास्त लाभ घेणाऱ्यांना सुद्धा याचा लाभ देण्यात येणार होता. त्यामध्ये बदल करून आता जे ज्यांना की जसे की काही जर समजा निराधारचा लाभ घेत असेल तर त्यांना या योजनेतून अपात्र ठरवण्यात येणार आहे. समजा आता दुसरा एक सहावा बदल म्हणजे ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांचे संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन होती अशा कुटुंबांना अपात्र ठरवण्यात आलेली होती. आता ती अट शिथिल करून येथील अपात्रतेची अट आता इथे वगळण्यात आलेली आहे. हा सहावा बदल आहे. आणि सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक होते. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला. हे पहिलं म्हणजे आपल्याला इथे उत्पन्नाचा दाखला देणं अनिवार्य होतं. त्यामध्ये आता बदल करून महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र लाभार्थी महिलेकडे प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या महिलेचे 15 वर्षापूर्वीचे 4 कागदपत्रे आता इथं मागणी करण्यात आलेली आहे. एक मतदान ओळखपत्र, तिसरं शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, चौथं जन्मदाखला आणि यापैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला 2.5 लाखापर्यंत अनिवार्य करण्यात आला होता. त्यामध्ये आता सूट देण्यात आलेली आहे. तथापि त्यामध्ये पिवळे किंवा केसरी राशन कार्ड धारकांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. ही एक अटीमध्ये आता बदल करण्यात आलेला आहे आणि यामध्ये सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही इथे पिवळे किंवा केसरी राशन कार्ड अपलोड करू शकता. आणि योजनेच्या अंमलबजावणीसाठी काही कालमर्यादा ठरवून देण्यात आलेली आहे. सदर योजनेत आता दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहेत. तसेच 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रु आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कारवाई संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. म्हणजे जरी समजा तुम्ही 31 ऑगस्टपर्यंत जरी अर्ज केला तरी त्या महिलेला 1 जुलैपासून म्हणजेच 2 महिन्याचा लाभ हा त्यांना देण्यात येणार आहे. ही एक महत्त्वाचा बदल या GRमध्ये करण्यात आलेला आहे. प्रोत्साहनपर भत्ता म्हणून सदर योजनेअंतर्गत मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी अंगणवाडी सेविका यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे प्रति लाभार्थी रु. 50 याप्रमाणे भत्ता देण्यात येईल. म्हणजेच ज्या अंगणवाडी सेविकांनी ऑनलाईन मोबाईलवरून अर्ज केला असेल तर त्यांचा ज्यावेळेस अर्ज ॲक्सेप्ट होईल त्यावेळेस त्यांना रु. 50 याप्रमाणे प्रोत्साहनपर भत्ता शासनाच्या वतीने देण्यात येणार आहे. म्हणजेच या GRमध्ये काही बदल करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णय 2/7/2024 रोजीच्या माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीनुसार घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात आला आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.